आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. आज हिवाळी अधिवेशनाच्या सहाव्या दिवशी आमदार संजय जगताप यांनी त्यांच्या पुरंदर हवेली मतदारसंघासाठी एम एस सी बीच्या प्रलंबित कामांसाठी अतिरिक्त निधी आवश्यक असल्याची मागणी सभागृहात केली. त्या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पाहूया आमदार महोदय यांनी विधानभवनात सादर केलेली लक्षवेधी.
संजय जगताप. आगे जाते हैं, आगे जाते हैं,
अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे.
पुढे जाऊ, पुढे जाऊ.
पावसाळ्यामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये आपण कमिटमेंट केलं होतं. आज माझ्या तालुका मला वाटतं राज्यामध्ये एकमेव आहे जिथे एक गाव एक दिवस ही एम एस सी बीची पूर्ण योजना संपूर्ण तालुक्यामध्ये राबवली गेली आणि आपण मला कमिटमेंट केलं होतं की त्यामध्ये जो आवश्यक निधी जो लोकांच्या मागणीतून येईल तो दिला जाईल. साधारणतः आर डी एस एस मध्ये आपण सांगितल्याप्रमाणे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी त्याची प्रोव्हिजन केलेली आहे, परंतु तो निधी हा कमी आहे, तर त्याच्यामध्ये आणखी वाढ करावी. ॲटलिस्ट दहा टक्के निधी तरी संपूर्ण जिल्ह्या पुणे जिल्ह्यापैकी पुरंदर तालुक्याला यावा, पुरंदरच्या डिव्हिजनला यावा, ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. त्याचबरोबर आर डी एस एस मध्ये खरं म्हणजे अंतर्गत विद्युत वाहिन्या येत नाहीत. सासवड असेल, जेजुरी असेल आणि दक्षिण पुण्याचा जो भाग माझ्या मतदारसंघामध्ये येतो त्याच्यामध्ये आंबेगाव पासून उंड्री, पिसोळी, येवलेवाडी, फुरसुंगी, उरळी ही जी नवीन शहरीकरणाची गाव आहेत याच्यामध्ये अंतर्गत लाईनसाठी अधिकचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करावा, ही एक विनंती मी या ठिकाणी करतो.
चला, स्पेसिफिक घ्या, स्पेसिफिक घ्या.
दुसरी एक विनंती आपल्याला होती, चार डिव्हिजन माझ्या हवेलीच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहेत, ज्या प्रत्येक डिव्हिजन सब डिव्हिजन मध्ये वीस वीस टक्के भाग माझ्या मतदारसंघाचा आहे. त्याबाबतही आपण कमिटमेंट केलं होतं, आपलं पत्रही मिळालंय. तर त्या सब डिव्हिजनच्या बाबत एकच सब डिव्हिजन करण्याच्या बाबत आपण कमिटमेंट केलं होतं, तर त्याबाबत आपण ती मीटिंग लावणार का, हे एक माझा प्रश्न आहे. धन्यवाद.
नाही, मीटिंग लावायची आवश्यकता नाही. मी ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत की त्याची व्यवहार्यता तपासून आणि ते जर शक्य असेल तर ते केलं पाहिजे, अशा प्रकारे आपण ऑलरेडी सांगितलं, तुम्हालाही आपण ते ब- कळवलेलं आहे. आणि आपण जे सांगितलं की बाबा निधी अ, अजून त्या ठिकाणी आवश्यक आहे, तर आवश्यकतेनुसार आपण निश्चितपणे निधी त्या ठिकाणी देऊ. त्यामुळे आता एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी दिले आहेत, त्याच्यात अजून काय आवश्यकता आहे ती तपासण्यात येईल आणि तसा आवश्यकतेप्रमाणे निधी देण्यात येईल.
चला पुढे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.